कलियुगामध्ये मनात भक्ती ठेवून भक्ती करणाऱ्या भोळ्या बाबड्या भक्तांना पावणारे देवस्थान म्हणजेच संत श्रेष्ठ बाळूमामा हे देवस्थान सध्या येळेवाडी येथील मंदिरामध्ये बिजवडी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने बाळूमामाची भक्ती करतात व या ठिकाणी काल प्रवचनकार हरिभक्त परायणकार सतीश भोसले महाराज सरडेकर यांचे सुश्राव्य असे प्रवचन झाले. या प्रवचनासाठी बिजवडी येळेवाडी तसेच बिजवडी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रवचनकार हरिभक्त परायणकार सतीश महाराज भोसले सरडेकर यांच्या प्रवचनाचा आस्वाद घेतला. पाहुयात प्रवचन विस्तृतपणे. मित्रांनो, सध्या कलियुगामध्ये त्वरित पावणारे भोळ्या भा भोळ्या भा भाबड्या भक्तांचे आशास्थान असणारे बाळूमामा हे देवस्थान आपल्या बिजवडी पंचक्रोशीतील येळेवाडीमध्ये सुद्धा या बाळूमामाचे मंदिर आहे व या मंदिरामध्ये भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं व भक्तीने येत असतात. या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम संपन्न होत असतात. याच ठिकाणच्या प्रवचनाचे प्रक्षेपण दाखवण्यासाठी आपल्या माणदेश न्यूजचे पत्रकार विकीदादा अडागळे हे सुद्धा गेले होते. पाहुयात प्रवचन विस्तृतपणे.
सांडारे कल्पना नका आडराना जाऊ झनी. आता ही एक ओवी सांगितली, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना आणि नका आड राना जाऊ झनी. झनी झाल कोठे तर बुडवाल हित विचारी मनास आपुलिया आपुलिया जीवे शिवाशी पहावे आणि आत्मसुख घ्यावे वेळोवेळा घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे आणि भूती लीन व्हावे तुका म्हणे. आता ही अभंग रचना आपण बऱ्याच वेळा ऐकली असेल, पण याच्यावरती विचार किती जणांनी केला हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आता म्हणले काय की ओळखारे वस्तू आणि सांडारे कल्पना. आता वस्तू कोणाला म्हटलेला आहे हो? वस्तू कोणाला म्हटलेला आहे? तरी परमात्मा जी एकू वस्तू असे आणि जी जया दिसे ज्ञानास्तव, म्हणजे परमात्म्याला वस्तू असं नामकरण केलेलं आहे. नामकरण म्हणजे काय? आपल्या भाषेत बारस. आपलं झालं का नाही सर्वांचं? लहानपणी किती आपण देखणे गोंडस दिसत होतो, आपल्याला उचलून फिरवत होते का नाही सगळीकडे? आता बघू बरं कोण कोणाला उचलतंय का? का बालपण गेलं. बोला तुम्ही बोला नारायण, आणि आयुष्याचे झाले.
लक्षात येतंय का? बोला तुम्ही बोला वाचे नारायण, आयुष्याचे झाले पारायण पारायण, आयुष्याचं पारायण.